हॅलो गाईस, कसे आहेत तुम्ही सगळे? आज हा माझा फर्स्ट ब्लॉग आहे. तर आम्ही आज चाललेलो आहे भाऊबीजेला ना. भाऊबीजेला फर्स्ट आम्ही नारेलला जाणार आहे. नारेलला माझी सख्खी आत्या आहे. आणि आता तिथून मग आम्ही पप्पा कुठे जायचे तिथून?
नावडा.
तिथून नावड्याला जायचे. ह्यो आता आम्ही इकडून कुंभारली साईडच्या आत पाट गावाच्या पाठून चाललेलो आहे, तुम्ही बघू शकता.
मलंगा रोड.
मलंगगड रोड. नाही, पप्पा चालले गाडी. तर बाकीचं मी तुम्हाला नंतर थोड्या वेळात दाखवतो. तर गाईच आता आलेलो आपण नारायण गावात आत्याकडे. म्हणजे इथून पुढून एक टर्न आहे, तिथून सरळ आत्याचं घर आहे माझ्या. आता आपण गावात एंट्री केलेली आहे, तुम्ही पाहू शकता. हे बघ, आता आपण आलेलो आहे. आता हा माझ्या आत्याचं घर आहे समोरचा ना. आता पप्पा तिकडे जातील गाडी लावायला, मी इथं उतरतोय. थांबा, तुम्ही साडी घेऊन येता ना? तर काहीच आता आलेलो आहे आपण. मी साडी घेतो पाठवून.
अगं त्याला लावतो असा असा
मग तेलच लावले बरं.
असा कुठला असा मोठा लावायचा काकू, ती काकूबाई तर अर्धा हे
मोठा काय लावतो तेव्हा काकू काय
तर आता पप्पांची भाऊबीज झालेली आहे.
हे अशी आमची बाई.
ऐक.
हा
नको ना, गाल नको धरू.
चाललेलो आता आम्ही, चला बाय. ए बाय.
तर भाऊबीज झालेली आहे, आता आम्हाला नावड्याला जायचे.
नावडा बुर्दूर.
पप्पा गाडी आणतात तिथून, माझा फोन पण गाडी नाही. आता आम्ही नारायण मधून निघलेलो आहे ना. आता पप्पांना आठवलं का नावड्याला नाही, आधी बुरदुलला जायचे. तिथं पप्पांची मावशी आहे, तर आधी बाबा जायचं भाऊबीजेला. तर आज आज बाबांना जमणार ना, आज बाबांना काम आहे, त्याच्यामुळे आज आम्ही चाललोय. नाही पप्पांना आठवलं म्हणून, नाही तर ती भाऊबीज आज राहणार. बुरदुलमध्ये एंट्री केलेली आहे. आता बुरदुलच्या मावशीकडे चालले. तिथून अजून लय भाऊबीज करायचे आहेत ना, दिवस जाईल ना. किती आहेत अजून? अजून तेरा चौदा भाऊबीज आहेत.
तेरा चौदा आहेत.
आज अख्खा दिवस त्याच करणार जाणार आहे. यो आता आम्ही आलेलो आहे. ही एंट्री गेली. हे बा, हे पप्पाच्या मावशीचं घर. आमची आई, माझी आई ना पप्पांची मावशी. ही गाडी लावली, पप्पा साडी आणतात ना. मी आज चाललेलो आहे. आईची आता दोन तीन दिवस झाले तब्येत बरी नव्हती वाटतं. आता बघू तब्येत कशी आहे. पाहुणे पण आले ना हे बा. त्या आईचा आवाज आलाय. चला मग, ते पप्पा आले साडी घेऊन. आई हे बा, हीच माणसं आले. ब्लॉग चालू आहे.
हा.
गाईज आता आम्ही नावड्यामध्ये एंटर झालेलो आहे. नावड्याच्या आत्याच्या इथं आता चाललोय. किती घर लांब आहे अजून? तर समोर कुठंतरी पुढं घर आहे. मी पण फर्स्ट टाइम आलो वाटतं. या आला असून माझ्या काही लक्षात नाही. इथं ट्रॅफिक पण लय लागले, तुम्ही बघा.
हा का तो गोकुलाला मोठा कंचा गाईस तिकडं आत आहे बाप्पा बोलतात, नाही तर ट्राफिक गाड्या पण मधीनच फिरतात. तुम्हाला नंतर दाखवतो आपण. अय्यो मोठा समोरचा घर आहे ना, हा घर आहे. आणि
किल्ला बघ.
हे बघ बारकं किल्ला बनव. तर मटणाचा वास सुटलेला आहे सगळं. आधी आधीच तिकडे जेवून आल्यावर बुर्दुलला इथं जेवून काय माहिती सांगू शकत नाही आता. अजून वरती का मी आलतो का इथे एकदा तरी? फर्स्ट टाइम माझी एंट्री आहे बाबा. झाला का अजून झाडाचे आलो तिसऱ्या फ्लोअरवर
आलो आम्ही आता वनिता तिथं आलेलो आहे. वाव, एकच वाजा गोविंद दादा.
आपण आलेलो आहे आत. तर इथं बघू शकता पप्पा.
हे नानाला नानाला खांबा,
आणि हे बघा, हे कंबा दर्शनाला ठेवले सगळ्यांना. हे आमच्या आत्या.
हे नाना खंबा दर्शन ठेवलं त्याला, त्याने दर्शन घेतलं त्या खांब्याचा. आता तो हा आता आता मस्त दोन पॅक मारता निघायचा.
पप्पा आले आले लगे खंबा बघतात का प्यायला ठेवले म्हणून. काय पॅक बिक ना गाड्या चालवायचे आपल्याला, गाड्या चालवायचे.
ए चला घ्या पटापट, घ्या पटापट. मग गाडी धरत चालायचं, दारू पिऊन पण चालेल ना मला.
कोण चालवतो गाडी?
अरे बस इथं, त्याच्या गाडी दे चालव. पोरा घाला.
नाही काय प्यायची बिची नाही.
अरे बस. असं ओला बिल टिकला करायचा त्या नाही
नको नको खबर मागतात मला आहे.
नको नको ते आखी घाल ना.
अर्धी घालायची अख्खी
दोनशे रुपये टाकायला ना रे.
अर्धे.
पाचशे रे.
बस जास्त जास्त गोड नको टाकू त्यांना.
आत्याच्या घरची.
हा फेब्रुवारी घातली, एकतीस फेब्रुवारी घातली आहे का?
आता पप्पा आता कुठं कुठं? एकतीस फेब्रुवारीला लग्न आहे.
ओ भाई आहे का?
असंच करतो पप्पा. आता कुठे जायचे?
कुठे कुठे?
गाईज आता आलेलो आपण खिडूपाडच्या आत्याजवळ. आणि हे बघा, हे सगळे त्यांच्याच स्क्रीन खिडूपाडच्या आत्यांचं. हे बघ कोणतं घर खिडू आत्याचं? यो का मग हा ते वाटतं. मी आलतो, मला अजून लक्षात नाही. आपण एकदा इथं हल्दीला पण आलतो ना, हल्दीला का लग्नाला? तुम्हाला घराजवळ गेल्यावर पुढच्या ब्लॉग दाखवतो.
इथं नका बघू तुम्ही.
असा त्याला घ्यायचा मग लाव.
म्हणून
सगळी का फोटो काढते का तू?
फोटो काढणं कंपल्सरी आहे सगळे का?
काजू कतली खाणारच ना?
सगळे का काजू घातलेत का वाटतच?
हे बघितले ना.
तिकडे फॅन चालू आहे.
आणि परत आपल्याला फोटो काढतोय. आपण पण लगेच घेतो ना.
काय आलं? आवडलं नाही.
गाड्या दोन होत्या मग असं आहे एकत्र.
मग माणसं सगळी निघली ना पोरा
मस्त.
गेलो आता.
एक दोन तासाची व्हिडिओ होईल.
म्हणजे का
लोक वीस तीस मिनिटाचीच टाकतात.
जरा कमी कमी कर जरा.
सुसट घ्यायला लागेल सगळं.
घे तिथं बोल जरा पांढऱ्या राणा आमचा.
याच्यान गाणी नाही टाकणार आपल्या, याच्यान गाणी टाकणार आहे, याच्यान गाणी टाकणार आहे.
पांढऱ्या राणा बोल का, पांढऱ्या राणा बोल.
लगेच
नेमकं झालं नाही तर
बस येतं मी मोबाईल घेत असतो मी.
शाहरुख खान काय
माझ्या पायाना भरायचा भेट ताडी दे. मी तुझ्या बरं पाया
पाय ना बसा.
जांभल्या.
असं इथं ठेव, अशी ठेव.
हा
अरे
अरे पहिले फोटो नाही, तू पहिले व्हिडिओ बनवायचे, तू सगळं करून घे.
इकडं ठेव फोटो काढ.
काय आता आपण खिडूकपाडच्या आत्याची इथून पण निघालेलो आम्ही. आता आहे ना, आता आजिवलीला आणि पनवेलला दिदी संचित चाललोय. ते तुम्हाला दिदीच्या सं आमच्या रूमवर. माझा फोन काय
तुझं घे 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 ना.
हे बघा, इथं आलेलो आहे. ती पाठची ही बिल्डिंग आहे ना, ती आमच्या दिदी संची आहे. म्हणजे दिदी संचा रूम आहे टॉप फ्लोअरला. पप्पा येतात, थांबा मला दीदीचा वॉच घेऊ दे. वरती चाललोय रूमवर. संस्कार दिदी संचित गेले आजिवलीला, त्यालाच घेणार होतो सोबत, विचार चाललेला. मग तो मोठ्या बाप्पांसोबत गेले. आता ग्रीसी गेल बघत आहोत तुम्ही दोन मिनिटं.
हे आमचे डॉक्टर कसे
हे बघ ग्रीसी,
कशी वाटत मी?
हे बघ ग्रीसी,
हे आमचे डॉक्टर. मोठी मम्मी सांग पण मोठी मम्मी.
हे हाय दीदी,
ना, मी ना देणार पण ना कोणाला.
ए, इकडे बघ.
दीदी हाय कर. ग्रीसू,
म्हणजे तू टाकशील वा, मी फोटो काढते ती पण.
ग्रीसू या इकडं.
कसले
तिचू
तुला कधी पाहिजे? कधी पाहिजे?
या. वीस बिस्किट. हा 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 बस. तेव्हा व्हिडिओ कॉल बोल.
हा,
फोटो ना करायचे का
देते.
दीदी? फोटो
ठीक आहे,
बिस्किट द्या ना एक.
बाकी होईल. अरे बिस्किट कुठे गेली?
चालू ना मस्त.
कोणी?
हा डेंजर काय.
ग्रीसी इकडे.
चल आला ओळा ओवाळते मम्मी करेल नंतर तुला कॉल.
बोल रे.
ए माझा फोन बंद आहे. हा हा चालेल चल.
काय बोल?
माझा फोन बंद आहे.
कुठं आहे?
गेसू.
ग्रीसी बिस्किट.
कुठं आहे?
अरे
अरे काय करत?
बिस्किट ग्रीसू
बरं
ऐ चल बस चल ओवाळते
बिस्किट
आता बरं
त्याला.
खा ना आता, नको तेव्हा बरोबर खात.
बस.
काय
थांब ना, तिला बरोबर
बस ना.
दिवाळी आहे ना,
दोन मिनिटं.
थांब त्याला जेवू दे आधी, त्याला दम खाऊ दे.
कुठले जेवण दे.
त्याला सात.
हो तू जेवणार आहे आता.
तू आता बोलला मला वाढ म्हणून.
बिर्याणी बिर्याणी खायला लागते.
काय
ये धर दुसरा.
मग आता तू ओवाळणे आधी ओवळतो का
अरे
आधी बोलतो.
जेवून घे?
भाऊबीज
माझा फोन
ते आमचे डॉक्टर आहे, भावासला ओवलत आता. डॉक्टर संस्कृती म्हात्रे.
तुम्ही किती पण काय बोला, ते गाणं टाकणार मी त्याचे सगळे व्हिडिओ.
तू काला मान फिरवतस? तू भराव
बरोबर
ग्रेसे
थांबा व्हिडिओ.
माझा ड्रेस
गिफ्ट दे तिला.
मला काय केलं? टन.
आता आम्ही चाललेलो आहे.
मला पण होईल.
बघा दीदी ना, आता आजिवलीला जाऊ. काय आला हसतं का? आज आता पप्पा गाडी थांबले. दीदीने नुसता फोटो काढण्याने लेट केले. तो दीदी छोटीचा आवाज घेतले. आता आता इथून आजिवली, आजिवलीशी अजून दोन तीन जागा जायचे, त्यानंतर मग घरी जे छोटीला भावीच करायला. पप्पा बोलला का पहिले सगळं बाहेरचे करून घेऊ.
सोनू तिथला काय घेतलंस?
सोनू दीदीला साडी घेतली. मुंबई मुंबईला आणायला गेलो तीच पप्पा बोलला ते. पप्पाने कुठे आता गाडी काढून ठेवली. झाला फोटो नाही काढत. तू मारू बिरू नको.
ये ना आता माझा फोटो काढ, फोटो काढ ना माझा.
ते बा पप्पा तिथे.
तर गाईज आता आम्ही आलेलो आहे दीदी संची इथं ना. यो दीदी संच्या गावाची कमान. थांबा, भाजीवलीला आलोय ना. आधी ती व्हिडिओ बघितली ती तुम्ही कुडाळ्याची होती का शॉर्ट मध्ये ना. ही दीदी संची बिल्डिंग समोरची ना. पप्पा बोलतात का मी नाही येत वरती, तू पटकन येत लगेच भाऊबीज करून. आणि लगेच आम्ही इथं जाणार आहोत शिवकरला आणि शिवकरशी परत पनवेलला इथं गु- आत्याकडे. तर काय आता आलेलो आहे दीदी संच्या इथं. हे बाई दीदी संची रूम. थांबा आता.
उघडा की उघड ना.
एक भाऊ.
तेलाचा बाटला होता लागेल कुंकू लावायला.
हा.
धर.
बस झाला, फोटो काढा एक.
हा घे. मसाला कमी जरा. तो मोठा टिकला लावला का तुम्ही?
पुसली मी सकाळी.
काजू तर काय टिका
घे बा, वरती घे.
मग नंतर काही नाही.
नंतर काय?
काय नको का भरायला.
इकडे बघ, सखू काय फोटो काढ. बाई दिसती बघ काय भाभी, ही भाभी ना आमची आमची भाभी.
तर गाईज आता आम्ही आलेलो आहे पनवेलला. इथं आता इथून वरती जायचे परत. अजून एक दोन भावीज आहेत, ते पप्पा उद्या करणार आहेत ना. आता हे करतोय, ही झाली का परत गावात जायचे. मग मी गावात दीदी का जाईन ना, पप्पा गावात जाते असं म्हणत करू. आता आठवे आल्यावर मी आल्यावर पोहोचल्यावर तुम्हाला सांगतो पुढचं.
हॅलो हॅलो,
आम्ही आलेलो आठवे फोरला. हा बघा, हा उघडतं का नाही?
या.
या आमच्या आका आहेत.
अरे व्हिडिओ चालू आहे का?
आमचा ब्लॉग चालू आहे.
बसा. दादा ठेव.
लॉक ना ना होणार
आता डान्स करा.
व्हिडिओ मध्ये.
स्वीट राहिलं मग ते.
थांब.
बसा की तुम्ही पण.
बाय एस टी तिकीट बघ, अर्धा तिकीट झाला.
आपले थांब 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 थांब.
उभे राहिलो का आता नको, उभे राहिलो का?
यो म्हणजे आम्ही शहाण्णव आरोप
थांब, पहिले असं फोटो काढ.
तर गाईज, आम्ही आत्ताच घरी आलो. हे बघा, बारा वाजले आम्हाला घरी यायला. म्हणजे जास्त वेळ गावातच गेला, गावातल्या आत्याकडं. आणि आता पप्पा पप्पा येऊन झोपले ना आता ना. मी जरासं फोन बघत होतो ना, आताच व्लॉग जरासं एडिट केले ना. आता तो थोडेसं राहिले, म्हणजे आता सॉन्ग टाकायचे, नंतर झालं. चला, आजचा व्लॉग इथेच एंड होतो. बाय.